नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सुनेत्रा अजित पवार यांचा बारामतीमध्ये पराभव होणार, मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलं संकेत. अखेर शिवसेना आणि राष्ट्रवादी गटात पडली वादाची ठिणगी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. माजी मंत्री विजय शिवतारे आणि अजित पवार यांचा वाद चांगलाच पेटलेला दिसतोय. शिवतारे यांनी बारामती लोकसभा निवडणूक लढवणारच असल्याचा निर्धार केला आहे. त्यांनी अजित पवार यांच्या विरोधात बारामतीमध्ये शड्डू ठोकत हल्लाबोल केला आहे. त्यामुळे बारामती लोकसभेत तिरंगी लढत होण्याची चिन्हे आहेत. शिवतारे यांच्या निर्णयाने eknath shinde आणि अजित पवार गटात ठिणगी पडली आहे. विजय शिवतारे कोण, त्यांचा अवका काय, त्यांची लायकी काय, अजित पवारांना दाखवतोच असं शिवतारे म्हणाले आहेत. बारामतीमधून लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर विजय शिवतारेंनी मुख्यमंत्र्यांची दुसऱ्यांदा भेट घेतली. भेटीनंतर शिवतारे म्हणाले की मुख्यमंत्र्यांना कल्पना दिली आहे, त्यांना मला युती धर्म पाळण्याचे संकेत दिलेत. जनतेची इच्छा आहे ही अराजकता थांबवण्याची गरज आहे. मी नसलो तरी अजित पवार निवडून येत नाहीत. युतीची सीट जाणार. ही लढाई पवार विरुद्ध जनता आहे. आपण महायुतीत आहोत, त्यामुळे युती धर्म पाळावाच लागेल. अजित पवार हे त्यांच्या कर्माने मरतील, आपण त्यांच्या पराभवाचे धनी नको व्हायला, असं मुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटल्याचा दावा विजय शिवतारे यांनी केला. आपली भूमिका एक दोन दिवसात जाहीर करू असंही ते म्हणाले. सुनेत्रा अजित पवारांच्या बारामतीतून पराभव होणार असल्याचे संकेत मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिल्याचं विजय शिवतारे यांच्या बोलण्यातून स्पष्ट होतं. अजित पवारांना बारामती लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सोपी जाईल असे दिसत नाही. अजित पवार यांच्या विरोधात विजय शिवतारे, हर्षवर्धन पाटील, संग्राम थोपटे, राहुल कुल, संजय जगताप आणि चुलते sharad pawar असणार आहेत. आघाडी धर्म, युती धर्म या बोलण्याच्या गोष्टी असतात, पाळायच्या नसतात, हे या आधी राजकारणाच्या वर्तणुकीतून सिद्ध झालंय. त्यामुळे बारामती लोकसभेची निवडणूक चुरशीची असेल. ही निवडणूक काटेकी टक्कर सोबत एकमेकांचा काटा काढण्याची पण असणार आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.